मित्र हो, कोकणातला जो भूमिपुत्र आहे किंवा कोकणातला जो तरुण आहे तो मुंबईमध्ये जाऊन स्थायिक झाला, सरकारी किंवा निमसरकारी खाजगी नोकऱ्यांमध्ये तो नोकरी नोकरदारी करू लागला. आणि थोडक्यात या चाकरमण्यांसाठीचा जर राजकीय हिरो कोण होता तर त्या राजकीय हिरोचं नाव होतं नारायण राणे. याचं कारण असं आहे, shivsena प्रमुखांच्या मुशीत तयार झालेले जे अनेक शिवसैनिक होते त्यापैकीचा सगळ्यात अग्रभागी असलेला शिवसैनिक आणि त्यानंतर नेता, राज्याचा मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री असा प्रवास केलेल्या नारायण राणेंना दोन हजार पाच साली शिवसेनेतून बाहेर काढण्याची जी प्रक्रिया सुरू झाली ती uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली. उद्धव ठाकरेंच्या एकट्याच्याही बसकी ही बात नव्हती. त्यावेळेला uddhav thackeray यांच्या बरोबरीने त्यांचे खाजगी पीए असलेल्या मिलिंद नार्वेकर यांनी या संपूर्ण राणेंच्या पतनामध्ये महत्वाची भूमिका बजावलेली होती. आणि तेव्हापासून राणे समर्थकांसाठी किंवा तळ कोकणातल्या कोकणी चाकरमण्यांसाठी मिलिंद नार्वेकर हा एक खूप मोठा विलन ठरला होता. पण तोच विलन आता जवळपास दोन हजार पाच नंतरच्या एकोणीस वर्षांनंतर एक हिरो म्हणून या जिल्ह्यामध्ये आपल्याला वावरताना दिसतो. एक विलन ते हिरो हा मिलिंद नार्वेकर याचा प्रवास शिवसेनेला तळ कोकणामध्ये सहाय्यकारक ठरणार का, फायदेशीर ठरणार का, की पुन्हा इथे राणेंचा करिश्मा चालणार आणि खूप मोठी धनशक्ती इथे शिवसेनेला म्हणजेच शिउबाठाला दणका देणार की काय होणार, या संदर्भात मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार पाच साली नारायण राणे यांना शिवसेनेतून बाहेर जावं लागलं, काढलं गेलं आणि त्यामध्ये महत्वाची भूमिका होती ती uddhav thackeray यांची. पण ती एकट्या uddhav thackeray यांची भूमिका ही तेव्हाची फारशी काही यशस्वी ठरेल असं दिसत नव्हतं. त्यावेळेला uddhav thackeray यांना सर्वाधिक मदत आणि सहाय्य करणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं मिलिंद नार्वेकर. त्यानंतर अनेक जण होते, मग sibhash desai होते असतील, अनिल देसाई होते असतील किंवा इतर आणखी मंडळी होती असतील, पण या सगळ्यांमध्ये अग्रभागी असलेलं नाव होतं मिलिंद केशव नार्वेकर. आता ते विधान परिषदेचे आमदार झालेले आहेत. खूप मोठा काळ किंवा खूप मोठं पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. मुख्यमंत्री असताना मिलिंद नार्वेकर यांना राजकीय विजनवासात पाठवण्याचं काम uddhav thackeray यांनी केलेलं होतं. पण आता आमदार झाल्यानंतर आपला पहिला राजकीय दौरा किंवा पहिलं राजकीय मोठं काम करण्यासाठी मिलिंद नार्वेकर हे तळ कोकणात पोहोचलेले आहेत.
मंगळवारी त्यांनी सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली अशा तीन vidhansabha मतदारसंघांचा आढावा घेतला. सावंतवाडीतल्या आराध्य या सभागृहामध्ये त्यांनी काही पदाधिकाऱ्यांची आणि इच्छुकांची भेट घेतली. कुडाळमध्ये ते एम I D सीच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबले, तिथे काही लोकांना भेटले आणि त्यानंतर ते वैभववाडी वैभव नाईक यांच्या घरी, जे विद्यमान आमदार आहेत, यांच्या घरी कणकवलीला दुपारच्या जेवणासाठी रवाना झाले. तिथेही ते काही पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत, तिथे त्यांची बैठक होणार आहे. हे सगळे एका बाजूला घडतंय. पण मिलिंद नार्वेकर यांनी जे काही दोन हजार पाच साठी उद्धव ठाकरेंकरता जो एक पायवाट होती तिचा महामार्ग करून दिला आणि नारायण राणे यांच्यासारख्या जायंट लीडरचा अडसर रस्त्यातून दूर करून दिला. तेच मिलिंद नार्वेकर हे राणे समर्थकांसाठी किंवा तळ कोकणातल्या काही मंडळींसाठी अक्षरशः व्हिलन म्हणून वावरताना दिसले होते. त्यानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीसाठी मिलिंद नार्वेकर इथे जिल्ह्यामध्ये आलेले होते. तिथे काही ठिकाणी त्यांना प्रेम मिळालं, काही ठिकाणी त्यांना राणेंच्या समर्थकांचा विरोधही पत्करावा लागला. त्यानंतर त्यांना काही धमक्या आल्या, त्यांना सुरक्षा व्यवस्था प्रदान करण्यात आली. हे सगळं असलेले मिलिंद नार्वेकर आता जिल्ह्यामधून कोण आमदार होणार याची चाचपणी करण्यासाठी आलेले आहेत. जर आपण सावंतवाडीचा उल्लेख केला तर तिथे आता शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar हे तिथे आमदार आहेत, हे तिथले लोकप्रतिनिधी आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत. पण याच deepak kesarkar यांच्याबद्दल असलेली नाराजी आणि ती नाराजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला कशी कॅपिटल करता येईल याच्यासाठी किंवा कशी फायद्यात आणता येईल याच्यासाठीचा प्रयत्न हा सावंतवाडीमध्ये सुरू आहे. तिथून काही मंडळी, मग तिथे रुपेश राऊळ असतील किंवा आणखी काही मंडळी असतील, तर ती सगळी प्रयत्न करतायत. पण deepak kesarkar यांच्या समोर टिकाव लागू शकणारा एकमेव उमेदवार तिथे दिसतोय, तो म्हणजे भाजपमधून आत्ता शेवटची विधानसभेची निवडणूक आपण सामोरी जाणार आहोत असं म्हणणाऱ्या राजन तेली यांचा एक पर्याय जर आपण पाहिला तर तो तिथे दिसतोय. बाकीचे जे उमेदवार आहेत ते किती मोठा तग धरतील याबद्दल शंका आहे. तीच गोष्ट कुडाळमध्ये, कुडाळमध्ये दोन टर्म हे वैभव नाईक इथे आमदार आहेत आणि आता तिसऱ्यांदा ते हॅट्रिक करणार का? आतापर्यंत जर आपण विचार केला तर सिंधुदुर्गमध्ये हॅट्रिक करण्याचा मान जो काही जातो तो नारायण राणे, त्याचप्रमाणे शंकर कांबळी आणि deepak kesarkar या नेत्यांना जातो. आता या नेत्यांच्या पंक्तीमध्ये वैभव नाईक जाऊन बसणार का, की वैभव नाईक यांच्या समोर येणारा जो उमेदवार असणार आहे तो राणे कुटुंबातला म्हणजेच नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र nilesh rane असणार अशी इथे जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. मग ही चर्चा nilesh rane यांचं आव्हान कारण ते स्वतः खासदार राहिलेले आहेत पाच वर्ष आणि गेले दहा वर्ष ते राजकीय संघर्ष करतायत. अशा परिस्थितीत त्यांच्यासाठी सुद्धा do or डायची लढाई आहे. वैभव नाईकांना हॅट्रिक करायची आहे. मग या अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये वैभव नाईक हे nilesh rane यांच्यासमोर टिकाव धरणार की नाही याची देखील खातरजमा मिलिंद नार्वेकर या आपल्या भेटीमध्ये करतायत. अर्थात काही जागा ह्या निश्चित झालेल्या आहेत, तिथले उमेदवार ठरलेले आहेत आणि आता फक्त औपचारिकता शिल्लक आहे, कारण हीच औपचारिकता करत आजपर्यंत मिलिंद नार्वेकर यांचा प्रवास झालेला आहे. कारण uddhav thackeray यांच्या मनात एक असायचं आणि ते uddhav thackeray मिलिंद नार्वेकरांकडून दुसऱ्या गोष्टी कार्यकर्त्यांपर्यंत किंवा पदाधिकाऱ्यांपर्यंत वदवून घ्यायचे, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आता तोच इतिहास इथे पुन्हा एकदा लिहिला जाणार आहे का, हा देखील इथे एक महत्वाचा प्रश्न आहे. तिसरा जो मतदारसंघ आहे, जो कणकवली मतदारसंघ, की जिथून nitesh rane हे आमदार आहेत, तिथे इच्छुक आहेत, संदेश पारकर आहेत किंवा अतुल रावराणे आहेत, पण या सगळ्यांसमोर nitesh rane यांचं देखील आव्हान खूपच तगडं आहे, ते विद्यमान आमदार आहेत. आणि जर आपण या लोकसभा निवडणुकांचा विचार केला तर भाजपने ज्या धनशक्तीचा वापर केला ती धनशक्ती या सगळ्या छोट्या जिल्ह्यामध्ये इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात उपयोगात आणताना दिसली गेली की इथले स्थानिक सांगतायत, इथले स्थायिक सांगतायत, इथले भूमिपुत्र सांगतायत की आमचे डोळे विस्फारून गेले. मग डोळे विस्फारून जाणाऱ्या धनशक्तीबरोबर शिवसेनेचे किती नेते आणि कुठले नेते कशा पद्धतीत मुकाबला करणार हा देखील एक खूप मोठा महत्वाचा प्रश्न आहे. आता मिलिंद नार्वेकर इथे जो डाटा गोळा करणार आहेत, या डाटाचा मातोश्रीवर खरंच उपयोग होणार आहे का, की हे सगळं आधी मॅच फिक्स झाल्यासारखं फिक्स झालेलं आहे आणि मिलिंद नार्वेकर हे फक्त ती औपचारिकता करायला किंवा त्याच्यावरती एक सारवासारव करायला आलेत, हा देखील तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. पण बघा, ज्या राणेंना बाहेर काढण्यामध्ये महत्वाची भूमिका ज्या नार्वेकरांनी बजावली होती त्याच नार्वेकरांना आता uddhav thackeray यांचा भगवा किंवा मातोश्री ही शिवसेना, ठाकरेंची शिवसेना जिल्ह्यात कायम ठेवण्यासाठी पॅड बांधून मैदानात उतरावं लागलेलं आहे. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना मिलिंद नार्वेकर यांना अक्षरशः चिमटीत पकडून बाजूला एखादी वस्तू आपण काढतो तशा पद्धतीत सत्तेच्या मुख्य प्रवाहापासून बाजूला ठेवण्यात आलं होतं. त्याच मिलिंद नार्वेकर यांना नाईलाजाने का होईना विधान परिषदेची निवडणुकीची तिकीट देण्यात आली होती. आणि मित्र हो, मी पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सांगतो की जेव्हा काँग्रेस काहीतरी गडबड करेल असं वाटत होतं तेव्हा मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी मी कुणाकडेही जायला तयार आहे असं uddhav thackeray यांनी काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलं आणि त्यांचा अंगुली निर्देश हा मोदींच्या दिशेनं होता. पण त्याच वेळेला काँग्रेस समजून गेली, काँग्रेसने जी मतं द्यायची ती दिली, शिवसेनेतल्या लोकांची मतं पडली, पण तरीही काही मतं फुटलेली आहेत असं या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. पण ज्या फुटलेल्या मतांचाही विचार करत आणि शिवसेनेच्या मातोश्रीमधले झारीतले शुक्राचार्य बाजूला ठेवत आज ज्या वेळेला तळ कोकणासाठी मिलिंद नार्वेकर sindhudurgमध्ये पोहोचलेत त्यांना एक संदेश द्यायचा आहे, उद्धव ठाकरेंनाही एक संदेश द्यायचा आहे. अर्थात नार्वेकरांना जो संदेश द्यायचा आहे तो कदाचित राणेंना द्यायचा आहे की भाजपला द्यायचा आहे हे बघावं लागेल, पण उद्धव ठाकरेंना जो संदेश द्यायचा आहे तो सपशेलपणे भाजपला संदेश द्यायचा आहे. आणि त्यासाठी जर दीपक केसरकरांचा पराभव करायचा असेल तर उमेदवार तितकाच तगडा आणि त्याच लाल मातीतला लागेल, किंवा जर समजा nitesh rane यांच्यासमोर मुकाबला करायचा असेल किंवा nilesh rane यांच्यासमोर जर मुकाबला करायचा असेल तर इथल्या उमेदवारांना प्रचंड मोठी ऊर्जा आणि तितकीच धनशक्तीची गरज आहे. मिलिंद नार्वेकर यांच्यासारखा पक्षातला पॉवरफुल नेता इथे येऊन जर खातरजमा करत असेल तर त्या नेत्याला इथल्या धनशक्तीची आणि इथल्या जनशक्तीचीही सांगड घालावी लागेल. ती सांगड घालण्यासाठी मातोश्रीची तयारी आहे की नाही यावरच sindhudurg जिल्ह्यातल्या शिवसेनेचं आणि तिथल्या शिवसेनेच्या भगव्याचं तेजानं किंवा डौलानं फडकणं हे अवलंबून असणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, तळ कोकणातला जो कोकणी माणूस आहे हा शिवसेनेबरोबर त्याच निष्ठेनं राहणार आहे? भाजपच्या किंवा राणेंच्या धनशक्तीसमोर इथला उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक पालापाचोळ्यासारखा उडून तर जाणार नाही ना? मिलिंद नार्वेकर यांची sindhudurg जिल्ह्याची भेट किंवा रत्नागिरी जिल्ह्याची भेट ही एक फक्त औपचारिकता आहे का? सगळे उमेदवार ठरलेले आहेत, सगळं मॅच फिक्सिंग झालेलं आहे आणि आता मिलिंद नार्वेकर हे फक्त देखल्या देवा करण्यासाठी मैदानात उतरलेत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि समाजकारणातले असेच काही व्हिडिओ, काही महत्त्वाच्या गोष्टी आणि राजकारण समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.